राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 2024 विधानसभा निवडणूक आज जे आहे मतदानाचा दिवस आहे. सध्या आपण सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील न्यू पातशापेठ अर्थात राहुल गांधी झोपडपट्टी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की कशा प्रकारे हे जे मतदार आहेत ते बहुसंख्येने जे मतदानाला जात आहेत. या ठिकाणी तुम्ही महिलांची प्रतिसाद बघू शकता. या ठिकाणी महिलां जे चालले जात आहेत मतदान करण्यासाठी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनेक नागरिक जे आहेत आपल्या मतदान यादीची स्लिप पाहण्यासाठी गर्दी केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल सर, आपण मतदान केलं का?
मतदान केलो काही.
कसं आहे प्रतिसाद, कसा आहे नागरिकांचं? काय
नागरिकांना परिचय चांगला है.
हा.
सब अच्छी तरह मतदान कर रहे हैं हमारे लोग. एक लाइन से मतदान कर रहे हैं. इतना शुक्रिया अदा करते हैं हम पत्रकार का. इस बार आएंगे फारूक शाब्दी निवड को आएंगे इंशाअल्लाह.
एक मिनिट, या ठिकाणी महिला आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या. आजी, आजी काय सांगाल, तुम्ही मतदान केलं का आता?
हा, केलं.
गर्दी आहे का, कसं आहे?
लय गर्दी आहे.
हा भैया, मतदान केलं का आपण?
हा.
मी अजून तो वोटिंग केलेलं नाहीये.
का?
काय की वातावरण बघून करत असतं.
कसलं वातावरण काय?
काय बघत असतं, कमिटी सिमिटी काय म्हणतात त्याला, ते कमिटी बघून करत असतं वातावरण.
हा. परंतु जे दुसरे मतदार आहेत,
येणार पक्षाला मत घातलं तर काय वाटत नाही, वायपट जात नाही.
असं म्हणणं आहे की गर्दी खूप आहे आज मतदान केंद्रात.
आतमध्ये गर्दी खूप असणारच की आता मतदानामध्ये खूप असणारच.
हा.
आता बिड्याची गर्दी राहणार, माणसांची गर्दी राहणार, पब्लिसिटी होणार.
हा.
येणार मतदान तर येणार.
तुम्ही कधी घालणार मतदान? काय
आमचं टायमिंग 5:30च्या नंतर, 5च्या नंतर.
आपण मतदान केलं आता?
हा, केलं.
कसं आहे रिस्पॉन्स, कसा आहे नागरिकांचा, कसा प्रतिसाद भेटत आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
हा, तुम्ही केलं का मतदान?
हा, केलं.
काय काय समस्या वगैरे जाणवलं का आपल्याला?
हा, काय समस्या नाही.
हा,
ते भाजपला घातला मी.
गर्दी आहे का लोकांची?
गर्दी आहे की, गर्दी आहे.
दर्शको, आज आपण सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील कालिका मंदिर या पोलिंग बूथ वरती होतो. या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की या ठिकाणी पोलिंग बूथ मध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.